नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आला की या सणाची सर्वजणच आतुरतेने वाट पाहत असतात. तो सण म्हणजे रक्षाबंधन. भाऊ आणि बहिणीच्या नात्यामधील गोडवा वाढवणारा हा सण. तर आज मी रक्षाबंधन स्पेशल अशी व्हेज थाळी बनवली आहे. तर ह्या व्हेज थाळीमध्ये मी व्हेज पुलाव, मुगडाळीचे भजी, बटाट्याची भाजी, पनीर मसाला, शाबू तांदळाची खीर, पुरी अशा प्रकारे पदार्थ बनवले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे सर्व पूर्वतयारी अगोदर करून घेतली. आता आपण सगळ्यात आधी पनीर मसाला बनवण्यासाठी पनीर मॅरिनेट करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी इथे 2 चमचे दही घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली. चवीनुसार आता यामध्ये आपण बेसिक मसाले घालायचे. मी इथे 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीपुरते मीठ घातले. त्यानंतर यामध्ये मी पनीरचे पीस घातलेले आहे आणि कांद्याचे तुकडे करून घातलेले आहे. आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित एकत्र करून ह्याला 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देत आहे. आता आपण पुरी बनवण्यासाठी पुरीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचे पीठ, अर्धा कप रवा, चवीपुरते मीठ घातलेले आहे, थोडेसे तेल घातलेले आहे आणि थोडे थोडे पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असे मी मळून घेत आहे. बघा इथे अशा प्रकारे आता माझे पीठ मळून झाले आहे. आता ते मी 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून दिले. आता आपण सगळ्यात आधी गोड पदार्थांनी व्हेज थाळीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकलंय आणि त्यामध्ये काजूचे तुकडे घालून ते फ्राय करून घेतले. आता इथे भिजवलेले हे शाबू तांदूळ मी तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तुपामध्ये हे सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी 2 कप दूध घालणार आहे आणि चवीपुरते ह्यामध्ये गूळ घालून सर्व गूळ आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि आपण जे फ्राय केलेले काजूचे तुकडे होते ते या खिरीमध्ये घालायचे आणि थोडे दूध आटेपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची. बघा अशा प्रकारे आता आपली ती खीर तयार झाली. आता आपण व्हेज पुलाव तयार करणार आहोत. त्यासाठी एक पसरट आकाराचे भांडे मी गॅसवरती ठेवले. त्यामध्ये 2 पळी तेल घातलेले आहे, सर्व खडे मसाले घातलेले आहेत आणि 2 उभे कापलेले कांदे तेलामध्ये परतून घेत आहे. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये 2 मी हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट, काजूचे 4-5 तुकडे आणि अशा प्रकारे फ्लॉवर, फरसबी, मटार आणि गाजर अशा भाज्या ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मसाले घालायचे. मी अर्धा चमचा तिखट आणि 1 चमचा हळद घालून सर्व भाज्या आणि मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे.
आता भाज्या आपल्या व्यवस्थित तेलामध्ये परतल्या गेल्या आहेत. आता हा बासमती तांदूळ मी 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. त्यातले पाणी सर्व निथळून घेतले आणि हे तांदूळ आता मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 कप पाणी घातलेले आहे आणि आता अशा प्रकारे आता आपण पुलाव शिजवून घ्यायचा आहे. पुलावाला बघा इथे तुम्हाला छान उकळी अशी आलेली दिसत आहे. उकळी आल्यानंतर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि इथे आता आपला 15 मिनिटांमध्ये पुलाव तयार होतो. बघा आता 15 मिनिटे झालेली आहेत. मी आता झाकण काढते आणि इथे छान असा आपला व्हेज पुलावसुद्धा रेडी आहे. त्यावरती मी थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेतली. आता यानंतर आपण पनीर मसाला कसा तयार करायचा ते बघूया. त्यासाठी मी एक पॅन घेतला. पॅनमध्ये थोडेसे तेल घातले. तेल घातल्यानंतर जे आपण मॅरिनेट केलेले हे पनीरचे तुकडे आणि कांद्याचे तुकडे आहेत ते घालून त्याला थोडेसे शॅलो फ्राय करून घेतले. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालायचे. त्यानंतर 2 ते 3 तमालपत्र घालायची आणि 2 ते 3 बारीक कापलेले कांदे आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी तयार केलेली होती ती मी ह्यामध्ये घालून घेतली. आता टोमॅटोची प्युरी आणि कांदा व्यवस्थित आपल्याला त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लसणाची पेस्ट घातली आणि चवीनुसार यामध्ये सर्व बेसिक मसाले घालून घ्यायचे. यामध्ये मी 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घालून सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेत आहे. बघा आता इथे मसाल्याला व्यवस्थित असे तेल सुटलेले आहे, म्हणजे आता आपला इथे व्यवस्थित मसाला तेलामध्ये परतला गेला आहे. आता आपण यामध्ये जे हे फ्राय केलेले पनीरचे तुकडे आणि कांद्याचे तुकडे आहेत ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. पनीर व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचे. आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी पातळ किंवा घट्ट हवे त्या प्रमाणात आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. मी यामध्ये 2 कप पाणी घातलेले आहे. त्यानंतर याच्यावरती थोडीशी कसुरी मेथी घालून घेत आहे. आता इथे भाजीला उकळी येण्यास सुरुवात झाली आहे, पण इथे आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजीला उकळी आणायची आहे. जास्त पण आपल्याला इथे भाजी उकळवून घ्यायची नाही आहे. त्यामुळे काय होते तर पनीर आपले जास्त प्रमाणात शिजले जाते आणि ती चिवी बनते. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढले. बघा इथे छानपैकी आपला पनीर मसाला तयार झाला आहे. मी यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा सर्व मिश्रण एकत्र करून आता इथे आपली गरमागरम अशी मसाला पनीर तयार झालेला आहे. अशा प्रकारची भाजी अगदी पुरीसोबत खूप चवीला छान लागते. बघा आता आपला इथे पनीर मसालासुद्धा तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवले. पॅनमध्ये एक पळी तेल घातलेले आहे. त्यामध्ये बारीक कापलेला लसूण, 2 ते 3 हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने, जिरे आणि मोहरी तडक्यासाठी घातली आहे.
घातलेले सर्व सामान व्यवस्थित तेलामध्ये आपण आता लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. लसणाला आणि मिरचीला थोडासा लालसर रंग आल्यानंतर त्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण सर्व मिश्रण एकत्र करायचे. आता इथे कच्चा बटाटा मी ह्याचे चौकोनी असे पीस कापून पाण्यामध्ये कापून ठेवलेला होता. हे बटाट्याचे तुकडे सुद्धा आपण आता ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आता ही भाजी आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी ह्याच्यावरती 5 मिनिटं ते झाकण ठेवून घेतले. 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला एक मी आता इथे बटाटा कुस्करून दाखवत आहे. बघा, अशा प्रकारे इथे बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि आपली गरम गरम अशी बटाट्याची भाजी तयार आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपण भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण पुरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि अशा प्रकारे मी इथे पुरी लाटून घेत आहे. गॅसवरती गरम गरम तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि यामध्ये पुरी व्यवस्थित अशी तळून घेत आहे. बघा कशा प्रकारे इथे टम्म अशी पुरी आपली फुगलेली आहे. आता आपण मूग आणि पालकाची भजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 2 ते 3 तासासाठी मी इथे मूग पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता ते एका मिक्सर जारमध्ये मी काढून घेत आहे.
ती मग आपल्याला नेट बॅकअप थ्रू चालवता
मुगाची आणि पालकाची भजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे बघा, आता मूग मिक्सरमध्ये घालून घेतले. त्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची घातलेली आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घालून अर्धा चमचा जिरे घातले आणि ह्याची मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतली. आता ही तयार केलेली जी पेस्ट आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि हा स्वच्छ असा पालक धुवून तो मी कापून घेतलेला आहे आणि तो ह्या मिश्रणामध्ये घालून घेतला. त्यानंतर मुगामध्ये व्यवस्थित आपल्याला पालक अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण ह्याचे भजी बनवून घेणार आहोत. तेल इथे कडक असे गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये ह्याचे छोटे छोटे असे पकोडे टाकून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे मी भजी छोटे छोटे आकारामध्ये तेलामध्ये टाकून घेते आणि ती आता आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. बघा, आता इथे भजीला लालसर रंग आलेला आहे आणि आता आपले इथे भजीसुद्धा तयार झालेले आहेत. त्याला आता आपण तेलामधून काढून घेऊया. अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हे मुगाचे आणि पालकाचे भजी इथे तयार झालेले आहेत. चवीला सुद्धा एक नंबर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सर्वांना नक्कीच आवडतील.
त्यानंतर तेल गरमच होते, त्यामध्ये मी पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. चला तर आता आपले सर्व इथे पदार्थ आता तयार झाले आहेत. आता आपण थाळी तयार करूया. एका ताटामध्ये मी बटाट्याची भाजी घेतली, मसाला पनीर घेतलेला आहे, शाबू तांदळाची तयार केलेली ही खीर घेतली, व्हेज पुलाव घेतला, त्यानंतर टम्म फुगणारी अशी गरम गरम पुरी, पालक आणि मुगापासून बनवलेली ही भजी आणि पापड. अशा प्रकारे मी ही पूर्ण थाळी तयार केली. ही थाळी तयार करण्यासाठी मला 1 तास लागला. एका तासामध्ये साधारणतः 4 ते 5 माणसं जेवतील अशा पद्धतीने मी ही थाळी तयार केली. तर तुम्हाला माझी ही थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुरीसोबत ही बटाट्याची आणि पनीर मसाला खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रक्षाबंधनच्या दिवशी अशा प्रकारची थाळी तुम्ही नक्की बनवा. आणि माझा